तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पाहायचा प्रश्न क्रमांक 26 हा भाग 2 आहे. यामध्ये आपण प्रश्न क्रमांक 26 ते प्रश्न क्रमांक 50 पाहणार आहोत. तर पहा, इथे तुम्हाला हा जो प्रश्न दिसतोय हा आहे जीवावरण राखीव क्षेत्र आणि स्थापना वर्ष याच्या जोड्या तुम्हाला जुळवायच्या आहेत. तर याचं उत्तर मी तुम्हाला सांगतोय. या प्रश्नाचं उत्तर आहे तुमच्यासाठी ते आहे म्हणजे 2, 4, 3, 2 आणि 1, म्हणजे उलट क्रमाने आहेत. आणि एक तुम्हाला फक्त एक लॉजिकल पॉईंट सांगतोय की निलगिरी हे जे आहे हे सर्वात आधी स्थापन केलेलं वर्ष आहे, स्थापन केलेलं जीवावरण आहे. ओके, तर त्यामुळे 1986 1986 आणि निलगिरी ही जोडी जोडते आणि ही जोडी जोडल्यानंतर मग हे सर्वच एलिमिनेट होतात. ठीक आहे, सो 26चं उत्तर जे आहे ते 2 आहे. आता यानंतर प्रश्न क्रमांक 27 आहे. इथे तुम्हाला जोड्या जुळवायच्या आहेत, नदी संगम स्थळे आणि नद्या. ठीक आहे, आता यामध्ये तुम्हाला जर एक हे तुळापूर जर माहिती असेल, बहुतेकांना तुळापूरबद्दल माहिती असतं, तर जे तुळापूर आहे ते हे भीमा आणि इंद्रायणीशी संबंधित आहे. ओके, आता हे जर माहिती असेल भीमा आणि इंद्रायणी आहे तर हे करेक्ट आन्सर तुमचं 2 येतं. ठीक आहे, म्हणजे 2, 1, 4 आणि 3. ओके, आता यानंतर पाहूया प्रश्न क्रमांक 28. 28ला प्रश्न आहे हा, जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रात डॅश मोसमी वारे वाहतात. तर याचं करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे साऊथ वेस्ट. ओके, नैऋत्य मान्सून वारे जे आहेत ते वाहतात, म्हणजे 3 हे तुमचं एक बरोबर अंदाजे उत्तर आहे. ओके, आता यानंतर पाहायचं आपल्याला प्रश्न क्रमांक 29. प्रश्न क्रमांक 29 मध्ये पहा, तर तुम्हाला यांनी दिलेलं आहे की the troposphere, ठीक आहे, so the temperature of the troposphere generally decreases with the increase in the altitude. म्हणजे हे तपांबराचे तापमान सामान्यतः वाढत्या उंचीबरोबर कमी होते. ठीक आहे, जसं जसं उंची वाढणार आहे तसं तसं हे तापमान कमी होतं. तर हे स्टेटमेंट तुमचं बरोबर आहे, पहिलं स्टेटमेंट जे आहे ते बरोबर आहे. दुसरं आहे तपांबर हे सूर्याकडून लघु तरंगाच्या स्वरूपात येणाऱ्या सौर प्रकाशनाच्या शोषणाने नव्हे. तर खूपदा असं होतं की आपण वाचताना या इथे लक्षच देत नाही की यांनी नव्हे म्हटलं आहे की नाही आहे, तर इथे नव्हे आहे. तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरून होणाऱ्या उष्णतेच्या वहनाने तापवले जाते. तर त्यामुळे नेहमी वाचताना फार केअरफुली, फार म्हणजे काळजीपूर्वक वाचा. तर याचं जे प्रश्नाचं उत्तर आहे ते अ आणि ब दोन्ही पण बरोबर आहे. ठीक आहे, सो हे जे दोन्ही विधाने आहे ते बरोबर आहेत आणि दुसरे विधान जे आहे पहिल्या विधानाचे स्पष्टीकरण ही आहे. ओके, सो करेक्ट आन्सर काय आहे, तर करेक्ट आन्सर येईल तुमच्यासाठी ते म्हणजे 1. Okay, both the statements are correct and the second statement is the correct explanation of the first statement. आता यानंतर प्रश्न क्रमांक 30 आहे परत जिओग्राफीसाठी. Which of the following rock types is a hydrous rock formed by the chemical processes? खालीलपैकी कोणत्या खडकांचा प्रकार हा रासायनिक प्रक्रियेद्वारे निर्मित जलजन्य खडक आहे? तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे जिप्सम. ओके, 1 जिप्सम हे करेक्ट आन्सर आहे. आता यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक 31.
तर आता यांनी विचारलेलं आहे ते हजार्डस वेस्ट मॅनेजमेंट जे हँडलिंग आणि ट्रान्सबाउंड्री मुवमेंट रूल्स आहे, तर यानुसार सीमापार वाहतुकीशी संबंधित आणि भारताच्या कोणत्याही भागातून धोकादायक कचऱ्याच्या वाहतुकीची परवानगी देणारे नोडल मंत्रालय असेल तर कुठलं आहे? तर हे पर्यावरण आणि वन मंत्रालय आहे, भारत सरकार. ओके, तर एक हा एक अंदाजित तुमचं उत्तर बरोबर आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 32 आहे. 32मध्ये परत तुम्हाला प्रदूषके आणि प्रदूषकांच्या परिणामांबद्दल दिलेलं आहे. ओके, की पोल्युटंट्स आणि इफेक्ट्स ऑफ पोल्युटंट्स आहे. तर यामध्ये पाण्यातील फॉस्फेट खते, तर या पाण्यातील जे फॉस्फेट खते असतात तर याच्यामुळे काय होतं आहे की अन्नतिरेक किंवा सुपोषण किंवा याला युट्रॉफिकेशन म्हणतो आपण. ओके, तर यामुळे एचं उत्तर जे आहे ते 4 आहे. हवेतील जे मिथेन आहे तर मिथेनमुळे आपल्याला माहिती आहे काय होतं आहे, तर हवेतील मिथेनमुळे ग्लोबल वॉर्मिंग होते किंवा जागतिक तापमान वाढ होते आहे. ओके, तर हे आहे जे आहे तर हे 3 आहे. आणि पाण्यातील कृत्रिम अपारबर्जके म्हणजे सिंथेटिक डिटर्जंट इन वॉटर आहे, तर याच्यामुळे काय होत आहे, तर सिंथेटिक वॉटरमुळे काय होतं, बायोकेमिकल हे जे BOD असते, पाण्याची जैवरासायनिक ऑक्सिजनची पातळी वाढते, तर त्यामुळे हे, तर याचं जे करेक्ट आन्सर आहे तर करेक्ट आन्सर आहे तुमच्यासाठी 2. ओके, तर 4, 3, 1 आणि 2 हे याचं करेक्ट आन्सर आहे, 4, 3, 1 आणि 2. ओके, आता यानंतर पाहूया क्वेश्चन नंबर 33. तर क्वेश्चन नंबर 33मध्ये तुम्हाला विचारलेलं आहे की which of the following animals is not declared as a critically endangered species of reptile and the amphibian family of India. तर त्यांनी काय म्हटलं आहे की भारतातील सरपटणारे प्राणी आणि उभयचर प्राण्यांच्या अत्यंत धोक्यात असणाऱ्या प्रजाती म्हणून खालीलपैकी कोणता प्राणी घोषित केलेला नाही आहे. तर यांना फक्त हे ओळखायचं नाही आहे की कुठलं क्रिटिकली एंडेंजर्ड आहे, तर यामध्ये हे सर्वच क्रिटिकली एंडेंजर्ड, पण यामध्येही त्यांनी विचारलेलं आहे की सरपटणारा प्राणी आणि किंवा उभयचर प्राणी यामध्ये नसणारा, तर घरियाल जो आहे तर हा घरियाल तुमचा रेप्टाईल आहे. त्यानंतर हा जो फोर टोड रिव्हर टेरापाइन आहे हा परत रेप्टाईल आहे, आणि लेदरबॅक कासवे जी आहे ही रेप्टाईल आहे. हा बेंगाल फ्लोरिकन जो आहे हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. आणि हा बेंगाल फ्लोरिकन काय आहे, तर हा एक पक्षी आहे. ठीक आहे, हा एक बर्ड आहे, म्हणून तुमचे जे करेक्ट आन्सर आहे ते 2 आहे, बंगाल फ्लोरिकन. त्यानंतर 34वा प्रश्न पहा, हा थोडासा म्हणजे एक इंटरेस्टिंग प्रश्न आहे. Which of the following acronyms, म्हणजे की संक्षिप्त शब्द, की जीवशास्त्रज्ञांनी जैवविविधतेला धोका निर्माण करणाऱ्या घटकांबाबत पुढील कोणता संक्षिप्त शब्द प्रयोग केलेला आहे. यांनी विचारलं आहे संक्षिप्त शब्द कुठला केलेला आहे, तर हा हिप्पो आहे.
ओके, आता हिप्पोमध्ये एच कशासाठी आहे? तर एच आहे हॅबिटॅट लॉससाठी, I आहे इन्व्हॅझिव्ह स्पीसीससाठी, पी जो आहे हा पोल्युशनसाठी आहे, पहिला पी पोल्युशनसाठी आहे, दुसरा पी आहे पॉप्युलेशनसाठी, म्हणजे जशी जशी म्हणजे मानवांची हे वाढत आहे लोकसंख्या तर त्याचाही परिणाम होत आहे तुमच्या जैवविविधतेला, आणि ओ जो आहे तो ओ आहे ओव्हर एक्सप्लॉयटेशनसाठी. तर इथे जो करेक्ट शब्द आहे तो आहे हिप्पो. ओके, त्यानंतर 35वा पहा, खालीलपैकी कोणते एक पुनर्विकरणीय ऊर्जा संसाधन उदाहरण आहे? Which of the following is an example of renewable energy sources? Renewable energy रिसोर्सेसचं example पाहिजे. तर रॉक कोल चुकीचं आहे, मिनरल ऑइल हेही चुकीचं आहे, नॅचरल गॅस हेही चुकीचं आहे. तर बरोबर कुठलं आहे? तर भूऔष्णिक ऊर्जा किंवा जिओथर्मल एनर्जी. ठीक आहे, तर भूऔष्णिक किंवा जिओथर्मल हे जे आहे हे रिन्युएबल एनर्जी सोर्स आहे. त्यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक 36. तर प्रश्न क्रमांक 36 हा आहे लँड सिलिंगबद्दल. ठीक आहे, की जमिनीची धारणेची मर्यादा म्हणजे एखादा व्यक्ती स्वतःच्या नावे किती जमीन धारण करू शकतो याची वैधानिक परिपूर्ण मर्यादा होय. तर जमीन धारणेची मर्यादा लादण्याचे खालीलपैकी कोणते दोन पैलू आहेत? तर या दोन पैलूंमध्ये जे मी उत्तर शोधलं तर मला यामध्ये ए आणि सी हे बरोबर सापडलं आहे. ए म्हणजे भविष्यातील अधिग्रहणावरती मर्यादा पहिलं, आणि क म्हणजे विद्यमान जमिनीवरील धारणेवरील मर्यादा, म्हणजे 4 अ आणि क हे तुमचं अंदाजित एक बरोबर उत्तर असायला पाहिजे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 37 पहा. प्रश्न क्रमांक 37 आहे की इथे तुम्हाला विचारलं आहे gender development index is a composite index of health, education, empowerment and the labour market. आता पहा, हा जो जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्स आहे ना, तर हे चुकीचं आहे. हे जे डायमेन्शन्स तुम्हाला दिलेले आहे हेल्थ, एज्युकेशन, एम्पॉवरमेंट आणि लेबर, हे जेंडर डेव्हलपमेंटचे नाही आहेत. तर जेंडर डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये काय येतं? हेल्थ आहे, एज्युकेशन आहे आणि स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहे. यामध्ये एम्पॉवरमेंट आणि लेबर मार्केट नाही आहे. तर हे दोन, एक अजून एक रिपोर्ट येतो तो आहे जेंडर इनइक्वलिटी इंडेक्स, त्याला GII म्हणतात. आणि हे जे तुम्हाला डायमेन्शन दिलेले आहे ते GIIचे आहेत. ओके, तर त्यामुळे हे जे पहिलं स्टेटमेंट आहे ते चुकीचं आहे. आणि GII किंवा GDI हे दोन्ही पण जे आहेत ते एकच ऑर्गनायझेशन देतं, ते ऑर्गनायझेशन म्हणजे UNDP. Okay, तर पहिलं चुकीचं आहे. दुसरं जे यांनी दिलेलं आहे, when above four mark factors considering together inequality in women and the men has the adverse impact on human development index, की वरील चार घटकांचा विचार केल्यास स्त्री पुरुषातील असमानतेमुळे मानव विकासावर प्रतिकूल परिणाम होतो. तर हे स्टेटमेंट पाहिजे, एक जनरल स्टेटमेंट आहे आणि हे बरोबर स्टेटमेंट आहे. ठीक आहे, पहिलं स्टेटमेंट चुकीचं आहे बट दुसरं स्टेटमेंट बरोबर आहे. दुसरं स्टेटमेंट बरोबर असल्यामुळे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ओनली बी. ओके, सो 2 only B is the correct answer.
आता बघा प्रश्न क्रमांक 38. तर 38मध्ये विचारलं आहे, which of the following are the main objective of the 20 point program announce on 26 January 1975. Indira गांधीच्या काळांमध्ये आलेला हा 20 पॉईंट प्रोग्राम होता. तर यामध्ये दोन्ही बरोबर आहे. To improve the standard of living बरोबर आहे, टू हेल्प the living, हे जे दारिद्र्यरेषेखाली जे लोक आहेत त्यांना सहाय्य करणे किंवा दारिद्र्य निर्मूलन करणे, हे दोन्ही पण बरोबर आहे, अ आणि ब. तर त्यामुळे जे प्रश्नाचं उत्तर आहे ते आहे 3, अ आणि ब हे दोन्ही बरोबर आहेत. त्यानंतर आहे 39. 39मध्ये जो प्रश्न आहे तो आहे अन्न सुरक्षा विधेयक 2013 किंवा फूड सिक्युरिटी बिल 2013. आता पहा, हे जे दोन्ही स्टेटमेंट्स आहे ना, हे म्हणजे तुम्ही या ॲक्टला किंवा कुठेही या बिलला कुठेही पाहाल तर यामधले दोन सर्वात कॉमन स्टेटमेंट आहे. The bill provide the food safety benefits to 50% of the urban population. ठीक आहे, तर 50% शहरी आणि 75% ग्रामीण भागातील लोकसंख्येला अन्न सुरक्षिततेचा लाभ उपलब्ध करून देतो, तर हे बरोबर आहे. दुसरं जे आहे की लाभार्थ्यांना ही जी किंमत आहे तर ती किती आहे, तर रुपये 3 तांदूळ, रुपये 1 भरडधान्य आणि 2 प्रमाणे गहू. तर याला लक्षात कसं ठेवायचं माहिती आहे का, हे 3 2 1 असं लक्षात ठेवायचं असतं. 3 तांदूळ, 2 गहू आणि 1 भरडधान्य. तर हे दुसरं पण बरोबर आहे, म्हणजे इथे दोन्हीही स्टेटमेंट बरोबर आहे. करेक्ट आन्सर आहे 1, ए अँड बी. आता त्यानंतर प्रश्न क्रमांक 40. प्रश्न क्रमांक 40 म्हणतो आहे की term sustainable development first came into the prominence into the world conservation strategy presented in. शाश्वत विकास संकल्पना डॅशमध्ये सादर केलेल्या जागतिक संवर्धन प्रथम प्रचलित झाली. तर इथे 1980 म्हणजे 1 1980 हा करेक्ट आन्सर आहे. ओके, तर तुम्हाला हे एक म्हणजे फॅक्च्युअल क्वेश्चन्स आहेत, पण ते तुम्हाला लक्षात ठेवावंच लागतं. आता त्यानंतर आहे 2020मध्ये जाहीर करण्यात आलेल्या शाश्वत विकास लक्ष्य निर्देशकात भारत कोणत्या स्थानावर होता? तर हा लेटेस्ट रिपोर्ट आहे आणि what is the India's position in the sustainable development goal index release in the 2020. इथे 117 हे उत्तर बरोबर आहे. ओके, 117, 117व्या स्थानावरती बरोबर आहे. त्यानंतर हा जो प्रश्न आहे, economic growth is the increase in output only. तर हा जो प्रश्न आहे म्हणजे हे स्टेटमेंट दिलं आहे, whose the statement was this. आता मी हे शोधलं तर मला याचं जे उत्तर भेटलेलं आहे ते आहे किंडलबर्जर. दोन प्रोफेसर किंडलबर्जर हे मला करेक्ट उत्तर भेटलेलं आहे. ओके, आता याच्या पुढे 43, तर 43मध्ये आहे की भारतीय अर्थव्यवस्थेबाबत खालील विधाने विचारात घेऊन योग्य पर्याय निवडा. पहिलं स्टेटमेंट आहे जागतिकीकरणानंतर म्हणजे ग्लोबलायझेशन नंतर भारतीय अर्थव्यवस्थेतील बदल लक्षात घेता ट्रिकल डाऊन थिअरी भारतीय अर्थव्यवस्थेला तंतोतंत लागू होते. हे स्टेटमेंट चुकीचं आहे.
भारतामध्ये ही ट्रिकल डाऊन थेअरी जे होतं तर ती फेल झालेली आहे. कसं काय सांगू शकतो आपण? कारण की ट्रिकल डाऊन थेअरीचा अर्थ असा होतो की ज्यावेळी वरचा जो भाग आहे त्यांना फायदा होतो, जो वरचा जो समूह असतो त्यांना फायदा होतो, तर त्याच्याचमुळे बाकीच्यांनाही सर्वांना फायदा होतो आणि खालचा जो समूह आहे त्यांनाही फायदा होतो. पण असं भारतामध्ये झालेलं नाही आहे. आपल्याला दिसतं की इनइक्वलिटी भरपूर आहे, तर त्यामुळे ही ट्रिकल डाऊन थेअरी भारतीय अर्थव्यवस्थेत तंतोतंत लागू होत नाही, हे चुकीचं आहे. दुसरं स्टेटमेंट पहा, जागतिकीकरणानंतर विशेषतः 2005 पासून भारताने गाठलेला उच्च विकास दर हा ट्रिकल डाऊन थेअरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. हे स्टेटमेंट बरोबर आहे, कारण की भारतामध्ये आपल्याला दिसतं की ही ट्रिकल डाऊन म्हणजे बाकी लोकांचा विकास तर झालेला नाही आहे, बट आपला GDP वाढतो आहे. ओके, गरीब लोकांचा विकास होताना दिसत नाही, बट GDP वाढतो आहे, तर म्हणून आपल्या इथे यावरती प्रश्नचिन्ह उभे राहतात. तर तुमचं जे ब आहे तर ब स्टेटमेंट हे बरोबर आहे, म्हणजे विधान ब. ओके, आता बघ 43 हा प्रश्नाचं जे उत्तर आहे ते हे डायरेक्टली तुम्हाला फार कमी जागेवरती मिळेल. तर प्रश्न जो आहे तो आहे, विकसनशील जगामध्ये जवळजवळ 40% लोकसंख्या 1950 ते 60च्या दशकामध्ये झालेल्या आर्थिक वृद्धीचा लाभ झालेला नाही, हे विधान कोणाचे आहे? तर हे विधान आहे रॉबर्ट मॅकनमारा यांचं. ओके, रॉबर्ट मॅकनमारा यांचं हे आहे. तर हे वर्ल्ड यांचा जो रिपोर्ट होता त्या रिपोर्टमध्ये एका छोटंसं स्टेटमेंट दिलेलं आहे. Okay, so the correct answer is Robert McNamara. हे इंटरनेटला अवेलेबल आहे, तुम्ही शोधू शकता. ओके, त्यानंतर प्रश्न क्रमांक 45, तर which one of the following national mission was not included in the National Climate Action Programme? राष्ट्रीय हवामान विषयक कृती कार्यक्रमांमध्ये खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय अभियानाचा समावेश केलेला नाही आहे? तर इथे राष्ट्रीय आरोग्य अभियान आहे, नॅशनल हेल्थ मिशन जे आहे तर याचा समावेश करण्यात आलेला नाही आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 46 हा म्हणतो आहे की भारताच्या स्वातंत्र्याच्या 7 दशकानंतरही अस्तित्वात असलेल्या दारिद्र्याच्या खालीलपैकी कोणती कारणे आहेत? तर तुम्हाला कारणं विचारलेली आहे भारताच्या याची दारिद्र्याची, आपण की कुठलं बरोबर आहे. तर अर्थव्यवस्थेचा मोठ्या प्रमाणात कृषी क्षेत्र अवलंबून आहे, तर हे आपल्याला माहिती आहे की 40%पेक्षा जास्त, 40 ते 45% आजही कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे, तर हे बरोबर आहे. उत्पादन क्षेत्रातील रोजगार संधीची कमतरता म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये ऑपॉर्च्युनिटीज कमी आहे, जॉबलेस ग्रोथ आहे, तर हेही बरोबर आहे. क विकसित देशांच्या तुलनेत शेती विकासाचा अधिक दर, तर हे चुकीचं आहे. शेती विकासाचा किंवा ॲग्रिकल्चरचा दर जास्त नाही आहे, त्यामुळे आपल्या इथे बरोबर जे उत्तर आहे ते आहे 2, अ आणि ब हे दोन्ही दाखवतात आपल्या इथे आजही दारिद्र्य का आहे म्हणून. ओके, आता त्यानंतर 47वा प्रश्न आहे. 47वा प्रश्न आहे तो आहे की the programme implemented under the Integrated Child Development Service, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राबविण्यात येणारा कार्यक्रम कुठला आहे? तर यामध्ये पहा, थोडं कन्फ्युजन आहे या प्रश्नामध्ये अजूनही मला. हे जे पूरक पोषण आहार कार्यक्रम आहे हे बरोबर आहे, त्यानंतर हेल्थ चेकअप आहे हेही बरोबर आहे. ओके, तर त्यांचं अ आणि ब तर तुमचं बरोबर आहे. त्यानंतर इथे स्त्री पुरुष असमानता हे चुकीचं आहे, हे यामध्ये नाही आहे, तर त्यामुळे ड नाही आहे. तर डला जर आपण इथे काढलं आणि अ आणि ब जर आहे हे जर कन्फर्म केलं तर हा ऑप्शन पण गेला आहे, हा ऑप्शन पण गेला. आता तुमच्याकडे दोन ऑप्शन राहतात, अ ब आणि अ ब क. आता हे जे कामगार प्रशिक्षण आहे ना याबद्दल यासाठी कन्फर्म नाही आहे, because की हे जे स्कीम आहे या स्कीमच्या संबंधित जे अंगणवाडी वर्कर्स वगैरे जे असतात त्यांच्याशी काही संबंधित घटक आहेत, तर त्यामुळे कदाचित हे असू शकतं. बट तरी मला असं वाटतं की याचं उत्तर हे 3 असावं. हा एक अंदाज आहे माझा, मी कन्फर्म तुम्हाला क्लेम नाही करू शकत, बट हा एक अंदाज आहे की अ व ब हे फक्त अ व ब याचे चान्सेस आहे असण्याचे. ओके, तर त्यानंतर 48वा प्रश्न पाहूया. 48वा प्रश्न आहे की 2011च्या जनगणनेनुसार सन 2011मध्ये देशातील एकूण लोकसंख्येपैकी 13% लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या शहरात राहत होती? यामध्ये चेन्नई नाही आहे, यामध्ये मुंबई, कलकत्ता आणि दिल्ली हे तीनही तुम्हाला मिळतील. ठीक आहे, तर यामध्ये चेन्नई नाही आहे, तर ए सी डी अ क व ड हे बरोबर आहे, म्हणजे 2. आणि हा प्रश्न I think 2019मध्ये अशाच प्रकारचा, म्हणजे हाच प्रश्न नाही बट अशाच प्रकारचा प्रश्न तुम्हाला विचारलेला होता. त्यानंतर आहे 49, as per the census of India the India's population percentage is a dash of the total global population. 2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या एकूण जागतिक लोकसंख्येच्या टक्के आहे, तर हे आहे 17.5, 17.5%. ओके, आता पाहूया आपण यानंतर शेवटचा प्रश्न या भागातला. प्रश्न आहे की भारताच्या राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000 संदर्भात खालील कोणती जे विधाने आहेत त्याबद्दल यांनी विचारलेलं आहे. तर इथे बघ पहिलं जे स्टेटमेंट आहे तर यामध्ये बघा जास्तीत जास्त 2 अपत्येनुसार 2050 सालापर्यंत लोकसंख्या स्थिरता आणणे, तर इथे 2050 नाही आहे, 2045 आहे. तर त्यामुळे अ जे आहे अ तुमचं चुकीचं आहे. जर तुम्ही अला हटवलं तर इथे यांनी विचारलं बरोबर आहेत म्हणून अला जर हटवलं तर तुमच्याकडे दोन स्टेटमेंट येतात, ब आणि क आणि ब. ठीक आहे. आता पहा, म्हणजे सार्वत्रिक लसीकरण तर हे बरोबर आहेच. आता इथे पहा, इथे काय ट्रॅप आहे, तर इथे तुम्हाला कसं फसवण्याचा प्रयत्न करण्यात आला. अभ्रक मृत्यूचे प्रमाण प्रति हजारी 30% खाली आणणे, हे 30% नाही आहे, हे फक्त 30 आहे. ओके, सो त्यामुळे हे जे स्टेटमेंट आहे हे पण चुकीचं आहे. बरोबर स्टेटमेंट आहे तुमचं केवळ विधान ब बरोबर आहे. ओके, सो आता यानंतरचे जे 25 प्रश्न आहे हे भाग 3 मध्ये आपण पाहूया. परत मी तुम्हाला एक सांगेल की जर तुम्हाला कुठेही असं वाटत असेल की कुठल्याही प्रश्नामध्ये की माझं उत्तर आणि तुमचं उत्तर यामध्ये कुठेही मिसमॅच होत आहे, तर तुम्ही यावरती कमेंट करा किंवा खाली जो नंबर तुम्हाला दिसतो आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि मला त्याचे जे हे आहेत, जे स्क्रीनशॉट किंवा जे काही असेल तर ते प्रूफ सहित द्या, म्हणजे सो that आपण त्याला वरती अजून जास्त रिसर्च करूया आणि करेक्ट आन्सरला शोधण्याचा प्रयत्न करू. कारण की हे प्रश्नाची जे उत्तर हे आपण जे आन्सर की पाहतो हे फक्त या एक्झामसाठीच कामात येत नाही, हे तुम्हाला उद्या देणाऱ्या प्रत्येक प्रश्नासाठी कुठेतरी याचा म्हणजे प्रत्येक एक्झामसाठी तुम्हाला कुठेतरी याची मदत होते. ओके, तर त्यामुळे तसं काहीही असेल, कुठल्याही प्रश्नामध्ये तुम्हाला शंका असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा तुम्ही फोनही करू शकता. Okay, so thank you.